आता निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतील आणि म्हणून त्याची पळवाट काढण्यासाठी हा मार्ग स्वीकारला मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्र्यांचं सरकार चालवायचं मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सरकार चालवण्याच्या संदर्भातला निर्णय घेत असताना आपल्या बरोबर असलेल्या पक्षाला सांभाळण्याची तारेवरची कसरत करावी लागते. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत बऱ्याच अजितदादांच्या गटाच्या मंत्र्यांवर फक्त कारवाई होते असं दिसतंय, परंतु बाकीच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली नाही, वस्तुस्थिती आहे. पण मला वाटतं की तशी भावना दादांच्या असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये झाली असेल असं मला वाटतंय.
घटना, संविधान, विचार काही घेणं देणं नाही आहे. जो मंत्री सदनिकेच्या गैरव्यवहारात अडकलेला आहे त्याचं संरक्षण हे सरकार करतं. खातं काढणं म्हणजे काय फरक पडतो त्याला? मंत्री असतोच ना तो, मंत्री असतोच, मंत्र्याला अधिकार असतात तेवढे. मग खातं काढून जमणार नाही, मंत्रिपदावरून काढून जमणार नाही, तर आमदारकीचं सदस्यत्व सुद्धा रद्द सरकार हे करावं लागेल.
राजीनामा सहजासहजी घेणं हे देवेंद्रजींच्या हातात असताना सुद्धा ते तसं करत नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्रजींना ठरवून जास्तीत जास्त राष्ट्रवादी डॅमेज झाली पाहिजे असंच वाटतं. कारण जितके दिवस ही चर्चा चालत राहील, जितके दिवस हे प्रकरण चिघळेल, तितके दिवस ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा पक्ष तितकाच डॅमेज होत जाईल. मुळात महायुतीची अशी काय मजबुरी आहे की महायुतीला वारंवार असे सगळे करप्टेड लोक मंत्री म्हणून लागतात?
आत्ताच्या घटकेला आम्हाला काही फरक पडत नाही. भ्रष्टाचारात आम्ही सगळ्या आमच्या युतीच्या लोकांना पाठीशी घालणार असाच संदेश आज त्यांनी महाराष्ट्राला स्पष्टपणे दिलेला आहे. आत्ताच्या घटकेला खरं तर विधिमंडळाकडनं तात्काळ कारवाई करून यांची आमदारकी रद्द होणं, त्यांचं मंत्रिपद रद्द होणं हे अपेक्षित होतं, त्यांच्यावर अटकेची कारवाई होणं हे अपेक्षित होतं. पण हे जर केलं नसेल तर देवेंद्र फडणवीसांना याच्या पुढच्या येत्या काळात ज्या निवडणुका आहेत त्याच्यात लोक योग्य ते उत्तर नक्कीच देतील.
रोहित पवारांनी आता ट्विट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की मंत्री कोकाटेंचा राजीनामा म्हणजे निसटण्याचे सगळे मार्ग संपल्यानं नाईलाजानं घेतलेला हा निर्णय आहे. वास्तविक नैतिकतेच्या आधारावर कनिष्ठ न्यायालयाने शिक्षा ठोठावली तेव्हाच त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता, पण तशी अपेक्षा माणिकराव कोकाटे यांच्याकडून करणं चुकीचं आहे. या राजीनाम्यातून अनेक जण धडा घेतील ही अपेक्षा, आम्ही मात्र मंत्री शिरसाट यांच्याही विकेटची वाट पाहत आहोत.